नवरात्रीचा चौथा दिवस, माता कुष्मांडा, रंग नारंगी किंवा केशरी. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा म्हणून देवीची पूजा केली जाते. या देवीला कुष्मांडा असे नाव पडले आहे कारण ती तिच्या मंद हलक्या हास्यातून अंडी म्हणजेच विश्व निर्माण करते. जेव्हा सृष्टी नव्हती, चहूबाजूंनी अंधार होता, तेव्हा या देवीने आपल्या दिव्य हास्याने विश्व निर्माण केले होते. म्हणूनच तिला विश्वाचे मूळ स्वरूप किंवा आदिशक्ती देखील म्हटले जाते. तर जाणून घेऊया या संबंधी पौराणिक कथा. या देवीला 8 हात आहेत म्हणून तिला अष्टभुजा देखील म्हणतात. त्यांच्या 7 हातांमध्ये अनुक्रमे कमंडलू, धनुष्य, बाण, कमळाचे फूल, अमृताने भरलेले भांडे, चक्र आणि गदा आहे. आठव्या हातात एक नामजप माळ आहे, ज्यामुळे सर्व सिद्धी आणि संपत्ती मिळते. या देवीचे वाहन सिंह असून तिला कुंभाराचा यज्ञ आवडतो. संस्कृतीत कुंभाराला कुष्मांडा म्हणतात, म्हणून ही देवी कुष्मांडा आहे. ही देवी सूर्यमालेतील जगात वास्तव्य करते. सूर्याच्या जगात राहण्याच्या ताकद फक्त त्यांच्याकडेच आहे. त्यामुळे त्यांच्या शरीरातील तेज आणि तेज हे सूर्यासारखेच तेजस्वी असते. ज्यांच्या प्रकाशाने सर्व 10 दिशा प्रकाशित होतात, त्याचा महिमा विश्वातील सर्व वस्तू आणि प्राण्यांमध्ये आहे. या देवीची नवरात्रीच्या चौथ्या दिवशी निर्मळ मनाने पूजा करावी. यामुळे भक्तांचे रोग आणि दुःख नष्ट होते आणि त्याला जीवन, कीर्ती, शक्ती आणि आरोग्य मिळते. ही देवी खूप कमी सेवा आणि भक्तीने प्रसन्न होऊन आशीर्वाद देखील देते. जो खऱ्या मनाने उपासना करतो तो सहज परमपदाला प्राप्त होतो. विधीनुसार पूजा केल्याने भक्ताला थोड्याच वेळात कृपेची सूक्ष्म अनुभूती होऊन देते. ही देवी माणसाला रोगांपासून मुक्त करते आणि त्याला सुख, समृद्धी आणि प्रगती देते. शेवटी भक्तांनी या देवीची पूजा करण्यासाठी सदैव तत्पर असलेच पाहिजे.